नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा आहे की राज्य सरकारनं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात एक जी आर काढलेला आहे आणि या जी आरच्या संदर्भात राज्यभर वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. ओबीसी समाजही संभ्रमात आहे आणि मराठा समाज सुद्धा काही संभ्रमात आहे. यामध्ये फक्त दोन लोक महत्वाचे आहेत, एक म्हणजे manoj jarange patil आणि दुसरे ओबीसीचे नेते असलेले छगनराव भुजबळ. या दोघांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत, दोघांची बॉडी लँग्वेज काय आहे, यावरूनच या जी आर मध्ये किती ताकद आणि किती दम आहे हे आपल्या लक्षात येत आहे. दुसरा भाग असा आहे की मराठा समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या या जी आरच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत का, तर जरांगे पाटील म्हणतात की मी समाधानी आहे, जी आर निघालाय आणि जे आजपर्यंत आम्हाला कधी अपेक्षित वाटत नव्हतं ते मात्र या जी आरच्या माध्यमातून झालेले आहे. मराठा समाज हा आरक्षणामध्ये गेलेला आहे. दुसरीकडं ओबीसी काही नेते आहेत ते स्पष्टपणे सांगतायत की मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसलीत. काही मराठा कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, अभ्यासक आहेत, तेही सांगतायत की हा जो जी आर आलाय यामधून मराठ्यांना काहीही फायदा होणार नाही, जरांगे पाटलांच्या तोंडाला सरकारनं पानं पुसली आहेत. परंतु ओबीसीचे नेते असलेले छगनराव भुजबळ हे मात्र सांगतायत की जरांगे पाटलांना जो काही जी आर राज्य सरकारनं दिलाय यामुळं ओबीसीच्या आरक्षणावर गदा येणार आहे, मोठं नुकसान ओबीसीचं होणार आहे, म्हणजे आमचं मोठं नुकसान होणार आहे, हे ते स्पष्टपणे सांगतायत. दुसरा भाग असा आहे की याच ठिकाणी धनगर समाजाचे नेते असलेले lakshman Hake हे सुद्धा स्पष्टपणे आणि आक्रमकपणे सांगतायत की या जी आर मुळे ओबीसी प्रवर्गाचं खूप मोठं नुकसान होतंय, आमचं आरक्षण संपलंय. आता विषय असा येतोय की राज्य सरकारनं जो जी आर काढलाय, जरांगे पाटलांनी जे शब्द त्यांना वापरायला सांगितलेत, आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये उपसमितीचे राधाकृष्ण विखे पाटील जे अध्यक्ष आहेत त्यांनी जो जी आर दिला, या जी आरचा शब्द ना शब्द जरांगे पाटलांनी वाचून घेतला, माध्यमांच्या समोर वाचला आणि त्या शब्दात कुठं जर त्यांना खटकत असेल तर ते राधाकृष्ण विखे पाटील आणि जे मंत्रिमंडळ त्या ठिकाणी आलं होतं, ज्या मंत्रिमंडळाला राज्य सरकारनं पूर्ण अधिकार दिलेला आहे निर्णय घेण्याच्या संदर्भात, त्यांना त्या शब्दाबद्दल प्रतिप्रश्न उपस्थित करून त्याची उत्तरं जरांगे पाटलांनी घेतली आणि त्या जी आर मध्ये जे शब्द काही चुकीचे आले होते किंवा त्यांना ते नको होते ते त्यांनी काढायला लावलेले, जे अपेक्षित होते सुद्धा त्यांनी घालायला लावले. म्हणजे एकाच वेळी दोन जी आर निघाले. एका जी आर मध्ये पात्र मराठा समाजाला असा शब्द होता, तर जरांगे पाटलांनी या जी आरवर आक्षेप घेतला होता, पात्र हा शब्द नको, तो काढा, आणि लगेच अर्ध्या तासानं दुसरा जी आर तयार होऊन आला आणि त्यामध्ये हा पात्र शब्द काढलेला आहे. आता या जी आरचा जो काही फटका कशा पद्धतीनं बसतोय, किती पद्धतीनं मराठा समाजाला फायदा होतोय हे सांगणारे दोनच प्रमुख नेते, एक म्हणजे जरांगे पाटील आणि दुसरे छगनराव भुजबळ. आता बघा, राज्य सरकारनं जो GR काढला याच्या संदर्भातले चार प्रश्न महत्वाचे. एक म्हणजे राज्य सरकारनं जो GR काढलाय याच्यामध्ये मराठ्यांना सरसकट ओबीसीचा निर्णय घेतलाय का? तर याचं उत्तर आहे नाही. कारण या जी आरमुळं मराठा समाज सरसकट ओबीसी प्रवर्गात घ्या असा आदेश नाहीये. त्यामुळे ओबीसींना इथं समाधान आहे, मराठ्यांना इथं दुःख आहे. पण त्याचा दुसरा प्रश्न असा आहे, मराठ्यांना ओबीसी प्रवर्गात आरक्षण मिळालंय का? तर याचं उत्तर आहे हो. तुम्ही म्हणाल हे कसं काय? कारण मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी शोधा आणि कुणबी जर ते असतील तर ते ओबीसी प्रवर्गात येतात आणि मराठ्यांच्या कुणबीच्या नोंदी शोधल्या गेल्या, त्या सापडल्या, या GR मुळे त्या अधिक संख्येनं सापडल्या जाणार आहेत आणि त्यामुळे मराठा समाज हा ओबीसी प्रवर्गात आला, त्यांना ते आरक्षण मिळालं. आता याला विरोध करायचा का समर्थन हे दोघांच्या लक्षात येत नाही. दुसरा भाग याच्यामध्ये असा आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालंय का? तर याचं उत्तर येतं हो, मराठा समाजाला आरक्षण मिळालंय. आणि जर आरक्षण मिळालं नसतं तर छगनराव भुजबळ किंवा lakshman Hake किंवा जे कोणी ओबीसी नेते ते अशा पद्धतीने आक्रमक झाले नसते आणि जरांगे पाटील आरक्षण जर मिळालं नसतं तर मुंबई सोडून वापस आले नसते. म्हणजेच मराठा समाजाला आरक्षण मिळाले हे लक्षात घ्या. दुसरा भाग याच्यामध्ये प्रश्न असा लगेच दुसरा येतो की मग या आरक्षणामुळं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलाय का? तर मित्रांनो, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलेला नाही. राज्य सरकार जे सातत्यानं सांगतं, सरकारमधले जे मंत्री, आमदार, खासदार असतील, विरोधी पक्ष असतील, काय सांगतायत, मराठ्यांना आरक्षण द्या पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता द्या किंवा इतरांना धक्का न लागता द्या. मग यामध्ये जो अध्यादेश काढला किंवा जो GR काढलेला आहे किंवा मराठ्यांना जो आरक्षणाचा प्रश्न आहे याच्यामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळालंय का? तर हो, मराठ्यांना आरक्षण मिळाले. कारण आरक्षण मिळाल्याशिवाय मुलं लागले का आता नोकरीला, मुलं लागले का आता शैक्षणिक ऍडमिशन त्यांनी घेतलेत का? आरक्षणाशिवाय हे शक्य नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, आता ओबीसी प्रवर्गात आल्यामुळे निवडणुकीला सुद्धा ते सामोरं जाणार आहे. पण याच्यामुळं ओबीसी आरक्षणाला धक्का लागलाय का? तर अजिबात नाही. का नाही? कारण कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की ज्यांच्या ओबीसी नोंदी निघतील ते, ज्याच्या कुणबी नोंदी निघतील ते ओबीसी प्रवर्गात येतील. मग मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी निघालेल्या आहेत त्यामध्ये ओबीसी प्रवर्गात आले, म्हणजे मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळालंय, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलेला नाही. हे जरांगे पाटील पण सांगतायत, सरकार पण सांगतायत आणि जे विरोध करतायत त्यांना सुद्धा याविषयी स्पष्टपणे काही बोलता येत नाही. बरं, भाग असा आहे की राज्य सरकारनं जो GR काढलाय यामुळं किंवा मराठा समाजाला जे आरक्षण दिलंय किंवा जो निर्णय त्यांच्या संदर्भात घेतलाय यामुळं ओबीसी प्रवर्गात असलेल्या ज्या जुन्या जातींचे लोक आरक्षण घेत होते त्यांना फटका बसतोय का? त्यांच्या आरक्षणाला काही त्यांना कमी जास्त होतोय का?
तर हो, त्यांना फटका बसतोय, त्यांचं आरक्षण कमी होतंय. त्याचं कारण नव्यानं मराठा समाजाच्या कुणबी सापडल्यानं ते ओबीसी प्रवर्गात येत आहेत, त्यांची संख्या मोठी आहे आणि त्यामुळे ज्या काही ओबीसी प्रवर्गासाठी योजना येतील, उदाहरणार्थ शासनाच्या योजना असतील, घरकुलाची योजना असेल किंवा काही साहित्य वाटपाची योजना असेल किंवा त्यांच्या वसतिगृहाची योजना असेल, तर यामध्ये ज्या जागा आहेत, समजा वीस जागा असतील, तर यामध्ये जुने जे काही ओबीसी प्रवर्गातले लोक होते त्यांच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी राहायला जागा मिळत होती, ॲडमिशन मिळत होतं, नोकरी मिळत होती, ते साहित्य घेत असताना यादीमध्ये त्यांचं नाव येत होतं. आता ओबीसी प्रवर्गात कुणबीच्या नोंदी सापडल्यानं मराठा समाज आलाय. आता मराठा समाज आल्यामुळं ज्यावेळेस असे काही फॉर्म भरले जातील यामध्ये मराठा समाजाला सुद्धा ते घरकुलाची योजना मिळेल, त्याच्यासोबत त्यांच्या वसतिगृहामध्ये त्यांना राहायला जागा मिळेल, नोकरीच्या संधीमध्ये मिळेल आणि दुसरी गोष्ट शासनाच्या ज्या योजना येतात या सगळ्या योजनेचा ओबीसी म्हणून त्यांना या ठिकाणी लाभ होणार आहे. म्हणजेच ओबीसीतले जे जुने लोक होते त्यांना याचा त्रास होणार आहे, त्यांना फटका बसणार आहे. हा एक भाग याच्यामध्ये मी आपल्याला आवर्जून सांगतो. पण दुसरा भाग असा आहे, हा जो काही सरकारनं GR काढलाय हा फक्त मराठा समाजासाठी वेगळा काढलाय का? तर अजिबात नाही काढला. म्हणजे मराठा समाजासाठी राज्य सरकारने स्वतंत्र असा काही निर्णय घेतलेला नाही, कायद्यानं निर्णय घेतलेला आहे, जो घटनेनं दिलेला आहे अगदी त्याच पद्धतीनं ही कारवाई केलेली आहे. आणि त्यामुळे होतंय काय, कायद्यानं छगनराव भुजबळ असतील, lakshman Hake असतील किंवा कोणी असतील, यांना कायद्यानं या मराठा आरक्षणाला चॅलेंज करता येत नाही. मी स्पष्टपणे सांगतो, तुम्ही चॅलेंज करू शकत नाही. आज छगनराव भुजबळ जरी म्हणले की आम्ही कोर्टात जाणार आहेत आणि याला आम्ही रोखू, हा GR रद्द करू, मराठा आरक्षण मराठा समाजाला आम्ही ओबीसी प्रवर्गात येऊ देणार नाही, ते तुमच्या हातात राहिलेलं नाहीये. कारण कायद्यानं अधिकार आहे की कुणबी ही जात ओबीसी प्रवर्गात आहे आणि मराठ्यांच्या शासनाच्या वेगवेगळ्या विभागामध्ये त्यांच्या जातीच्या कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत, म्हणजे ते कुणबीच आहेत याच्या नोंदी सापडल्या आहेत आणि त्यामुळे ते ओबीसी प्रवर्गात आलेत आणि हे कायद्यानं आहे, हे कोणीही रोखू शकत नाही. आणि जर छगनराव भुजबळ आणि त्यांचे सहकारी न्यायालयामध्ये जर गेले, कोर्टामध्ये जर याविषयी जर गेले तर ते आपल्या सरकारच्या विरोधात जातात, हा भाग तर वेगळाच, परंतु इथं आणखीन एक किचकट मुद्दा उपस्थित राहणार आहे. कारण जरांगे पाटलांसोबत सुद्धा खूप मोठी अभ्यास असणारी वकिलांची टीम आहे, त्याच्यानंतर इतिहास तज्ज्ञ आहेत, संशोधक आहेत. हे जर न्यायालयामध्ये प्रकरण गेलं तर त्या ठिकाणी ते सांगतील की मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी आहेत, त्यांना ते मिळाले, त्यांचा सर्वे पण झालाय, मागासले पण पण सिद्ध झालेले. पण तसं या ओबीसी प्रवर्गामध्ये ज्या काही जाती येत आहेत पहिल्या, या कशाच्या आधारे घेतल्या गेल्या ओबीसी प्रवर्गात, त्याचं सुद्धा संशोधन व्हावं, ते सुद्धा तपासणी व्हावी. आणि जर तसं झालं तर मग या ओबीसी प्रवर्गामध्ये छगन भुजबळ यांचा माळी समाज असेल किंवा आणखी काही इतर जातीचे लोक असतील ज्या पुट पोट जाती म्हणून याच्यामध्ये घेतलेले आहेत, त्यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. कदाचित त्यांना त्यापैकी बहुतांश जणांना ओबीसी प्रवर्गातून बाहेर सुद्धा काढलं जाऊ शकतं, ही शक्यता मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतोय. म्हणून जरी हे प्रकरण न्यायालयात गेलं तर त्या ठिकाणी तुम्ही जी आरचा अभ्यास कराल, जी आरच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ काय आम्हाला सांगा, असं छगनराव भुजबळ म्हणतायत की आम्ही न्यायालयात जाणार का, कारण ह्या जी आरच्या प्रत्येक वाक्याचा प्रत्येक शब्दाचा अर्थ आम्ही काढून घेऊ आणि जर तो अर्थ चुकीचा निघत असेल तर तो बाजूला करायला लावू, असं ते म्हणतायत. पण तुम्ही जर ही भूमिका मांडत असाल तर जरांगे पाटलांच्या सोबत मराठा समाजाचे जे ॲडव्होकेट्स आहेत, जे कायदे पंडित आहेत, ते सुद्धा मुद्दा इथं उपस्थित करतायत की आमचं सर्वेक्षण झालेलं आहे किंवा आमचं जे काही या ठिकाणी आता राज्य सरकारनं मराठा समाजाचा सर्वे केलेला आहे, मागास वगैरे कसे आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी दाखवलं आहे आणि त्यानंतर ते सगळं प्रक्रिया होतीये. ओबीसीच्या कुणबीच्या नोंदी शोधून ही प्रक्रिया होतीये, पण ओबीसी प्रवर्गात जे आलेले आहेत त्यांचं काय, त्यांचं काय तपासलं, त्यांचा कोणता सर्वे झाला, कशाच्या आधारावर त्यांना आत घेतलं गेलं? केवळ एका जी आरच्या आधारावर त्यांना जर ओबीसी प्रवर्ग जर घेतला असेल तर त्यांना बाजूला काढा, त्यांची चौकशी करा, त्यांचा सर्वे करा, त्यांची पूर्ण तपासणी करा आणि त्यानंतर निर्णय घ्या. असं जर झालं तर तो फटका ओबीसीतल्या अनेक जातींना बसेल. आणि त्यामुळं ही जी काही घटना झाली आहे ही अत्यंत म्हणजे संभ्रमात अवस्थेत आहेत. ओबीसी नेते इतके परेशान झालेले आहेत, ओबीसी समाजातले काही घटक परेशान झालेले आहेत की आता याला करायचं कसं, कारण कायद्याने विरोध करावा तर ते कायद्याने सगळं क्लिअर झालेलं आहे. बरं, याला विरोध नाही करावा तर हे भविष्यामध्ये आपल्याला घातक ठरतंय, नाही आजच घातक ठरतंय. कारण हे मराठा समाज ओबीसीत आल्यानंतर हे सगळ्या निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. विधानसभा लोकसभेला आरक्षण नाहीये, परंतु बाकी सगळ्या राज्यामध्ये जेवढ्या निवडणुका होतात या सगळ्या ठिकाणी ओबीसी प्रवर्ग आहे. मग त्यात महिला वेगळा आणि पुन्हा पुरुष वेगळा, दोन्ही आहे आणि या दोन्हीमध्ये हे ओबीसी मधून हे समाज येऊ शकतो. जसं ओबीसी प्रवर्गातले काही मंडळी ओपनच्या जागेवर म्हणजे खुल्या प्रवर्गातून महिला असो किंवा पुरुष असो त्या ठिकाणी निवडणुका लढत होते, म्हणजे ओबीसी प्रवर्गात पण लढत होते आणि ओबीसी प्रवर्गात पण लढत होते, म्हणजे दोन्ही ठिकाणी फायदा त्यांना भेटत होता. आता झालंय काय, तो फायदा तसाच आहे, पण त्याच्यामध्ये मराठा समाज कुणबी म्हणून ओबीसीत आलाय. आता या निवडणुकीला सामोरं कोण जाणार? ओपन मधून पुन्हा मराठा समाज उभा राहू शकतो, जसे इतर ओबीसी राहत होते, आणि पुन्हा ओबीसी प्रवर्गामध्ये अधिकार आहे म्हणून तिथेही राहू शकतात. त्यामुळे या जागेवरती कब्जा हा मोठ्या संख्येनं ओबीसी प्रवर्गात आलेल्या मराठा कुणबी या लोकांचा होणार आहे आणि हाच फटका छगनराव भुजबळ, lakshman Hake यांच्या लक्षात आलेला आहे. पण परिस्थिती अशी झाली आहे, बोलता येत नाहीये, कारण जरांगे पाटलांनी राज्य सरकारकडून घेतलेल्या या जी आरच्या माध्यमातून असा काही घाव घातलाय आणि अशा ठिकाणी जखम केली की जी जखम कुणाला दाखवताही येईना आणि ती लपूनही ठेवता येईना. जी आर चुकीचा आहे किंवा मराठा आरक्षण दिलेलं चुकीचं आहे हेही म्हणता येईना, आणि ते जर बरोबर आहे म्हटलं तर ते आरक्षणात आलेत, आपलं नुकसान होतंय हेही ओबीसी नेत्यांना या ठिकाणी समजतंय. आणि त्यामुळे हा मुद्दा समजून घेण्याची गरज आहे की छगनराव भुजबळ हे आता प्रत्येक माध्यमांच्या समोर जात आहेत आणि ते एकच सांगतायत की मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, या ठिकाणी विद्यार्थ्यांची जी कट ऑफ लिस्ट आहे त्या ठिकाणी ओपन या प्रवर्गाचे मार्क्स हे कमी आहेत आणि ओबीसीचे कटआउट हे जास्त आहे. त्यामुळे जरांगे पाटलांना हे कसं समजत नाही, यांना लक्षात कसं येत नाही, उलट त्यांनी तिथंच राहायला पाहिजे असं सांगतायत. मित्रांनो, एवढं जर तुम्हाला कळतंय की ओबीसीमध्ये आल्यानंतर त्यांचं नुकसान होणार आहे, तुम्हाला का त्रास होतो? भुजबळ साहेब मराठा समाज प्रश्न उपस्थित करतोय, होईल ना मराठा समाज नुकसान, ते त्यांचा निर्णय घेतील, तुम्हाला का त्रास होतोय? कारण त्यांना जरी कट ऑफ इकडं जास्त असला ओबीसीमध्ये तरी त्यांना ओबीसीत यायचंय, त्यांना नाही घ्यायचा ओपनचा फायदा. तुम्ही का त्यांना ओपनचाच फायदा घ्या म्हणून सांगताय? याच्या मागचं एकच कारण आहे, ते बोलून सुद्धा दाखवत आहे, कारण यामध्ये आमचं नुकसान होणार आहे हे शब्द ते वापरतायत. आमचं म्हणजे कुणाचं? ओबीसी प्रवर्गाचं. अरे ओबीसी प्रवर्गात तर कुणबी मराठा आहे ना, तो ओबीसीच आहे, तो विदर्भात आहे, खानदेशात आहे, उत्तर प्रदेशात आहे. हा बघ, फक्त मराठवाड्यातला आला तर तुमचं नुकसान कसं काय होऊ शकतं? हा प्रश्न गंभीर आहे, परंतु इथं कुठेतरी राजकीय पोळी भाजायची आहे आणि त्यामुळं राजकीय मुद्दे उपस्थित करून हे सगळं रान पेटवल्या जात आहे. कारण राज्य सरकारनं जो काही GR काढलाय, जो काही मराठा समाजाला कुणबीच्या नोंदी शोधून ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण दिलंय, यामध्ये कुठल्याही ओबीसीला किंवा कुठल्याही जातीच्या आरक्षणाला धक्का न लावता दिलंय, हे मी स्पष्टपणे सांगतो, धक्का न लावता दिलंय, पण मराठा समाजाला ओबीसी मागणीचं आरक्षण ते मिळालंय, ते त्यांना दिलंय. म्हणजेच एकंदरीत परिस्थिती काय की या आदेशाबद्दल सकारात्मकही बोलता येत नाही, नकारात्मकही बोलता येत नाही, कोर्टातही जायची भाषा करावं लागते, पण कोर्टात गेलं तर पुन्हा अडचण निर्माण होते. ही जी परिस्थिती छगनराव भुजबळ आणि ओबीसी नेत्यांची झालेली आहे, कारण फक्त याच्यामध्ये babanrao taywade हे मात्र स्पष्टपणे बोलतायत. babanrao taywade म्हणतायत की जे काही दिलं गेलं किंवा जो काही GR काढला किंवा मराठ्यांच्या कुणबीच्या नोंदी शोधून जे आरक्षण दिलं, ह्या चूक काही नाही, हे कायद्याला धरून आहे. कारण पहिल्यापासून कुणबीच्या नोंदी शोधणं सुरू होतं आणि ज्यांच्या नोंदी सापडतायत त्यांना आणि त्यांच्या जी काही वंशज आहेत खाली, जी वंशावळ जोडल्यानंतर त्यांचे जे नातलग आहेत त्यांना ओबीसी आरक्षण दिलं जातं. तोच निर्णय मराठवाड्यामध्ये लागू झालाय, तो कायद्याने, आणि त्यामुळे याच्यामध्ये कुठेही आम्हाला विरोध करता येत नाही. ओबीसी प्रवर्गाला धक्का बसलेला नाही. हा ओबीसी प्रवर्गात या जातीच्या नोंदी सापडल्या गेल्या किंवा ते शोधल्या चालल्यात, ज्या जात नव्हत्या त्या शोधल्या चालल्यात, म्हणून ते आमच्या वर्गात येत आहेत, आम्हाला त्रास नाही, आमच्या आरक्षणाला कुठेही फटका बसलेला नाही, असं babanrao taywade स्पष्टपणे सांगतायत. का? कारण त्यांना निवडणुकीचं घेणं देणं नाहीये. या lakshman Hake आणि छगनराव भुजबळ यांना मात्र निवडणुकीला सामोरं जायचंय आणि इतर जे ओबीसी नेते आहेत, ते सुद्धा केवळ निवडणुकीला राजकीय दृष्ट्या नजरेत ठेवून मराठा आरक्षणाला किंवा मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात यायला विरोध करतायत. पण जरांगे पाटील खरोखर अभ्यासू नेते, अनेक कायदे पंडित हे त्यांना सुद्धा ग्रेट मानतात, अनेक वकील असतील, इतिहास अभ्यासक असतील, हे स्पष्टपणे सांगतायत जरांगे पाटलांसोबत आमचं डोकं लागत नाही, कारण जरांगे पाटलांनी शांततेनं घेतलंय, एक एक मुद्दा ते टप्प्याटप्प्याने घेत चाललेले आहेत आणि कायद्यानं घेत चाललेले आहेत. आणि मुख्यमंत्री असलेले Devendra Fadanvis हे सुद्धा कायद्याचा वापर करून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी सोडवताना दिसत आहेत आणि दुसरीकडं ओबीसींना आम्ही कायद्याच्या विरोधात काय केलंय असा प्रतिप्रश्न उपस्थित करून उत्तर मागतायत, ते उत्तर ओबीसी नेत्यांना देता येत नाहीये. म्हणजे थोडक्यात जरांगे पाटलांनी राज्य सरकारकडून काढलेल्या या अध्यादेशातून जी आर मधून अशी जखम अशा ठिकाणी केली आहे की ती विरोधकांना दाखवताही येत नाही आणि लपवताही येत नाही, अशी परिस्थिती झाली आहे असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतंय? जी मी माहिती सांगितली यामध्ये तथ्य आहे का? हे तुम्हाला सत्य वाटतंय का? आणि तुमचं काय मत आहे या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण maharashtra तून असते, अत्यंत अभ्यासू असते, म्हणून ते आमच्यासाठी महत्त्वाचे असते. मित्रांनो, डीएस न्यूज सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यासमोर घेऊन येते. व्हिडिओ आणि माहिती जर आवडत असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि डीएस न्यूजला सबस्क्राईब करून समाज प्रबोधनाच्या कार्यामध्ये सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.